चिमुकल्यांनो, झोपायला जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. पण ही एक गोष्ट नाही, ही एक जादुई वाट आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची. प्रत्येक रात्री आपण एका नव्या गोष्टीत जाऊ, एका नव्या मित्राला भेटू आणि एका नव्या शिकवणीतून मोठं होऊ. तुमच्या डोळ्यांत स्वप्न चमकतील आणि मनात एक नवा विचार रुजेल. चला तर मग, प्रथम भेटूया चिंटूला आणि कासवाला. गोष्ट 1, चिंटू आणि कासवाची हिंमत. त्या दिवशी शाळेत खूप उत्साह होता. सगळ्यांनी निबंध लिहिले होते, माझा आवडता प्राणी या विषयावर. पण चिंटू मागच्या बाकावर बसून खिडकीतून बाहेर बघत होता. त्याच्या वहीत काहीच लिहिलं नव्हतं. त्याच्या मनात एकच विचार, मी चुकीन, लोक हसतील, मी नाही बोलू शकत. त्या रात्री आजी गरम दूध घेऊन आली आणि जवळ बसली. बाळा, काही चिंतेत आहेस का? चिंटूने डोळे झाकत हळूच सांगितलं, ग आजी, मला भीती वाटते. आजीने मृदू हसत विचारलं, तुला माहितीये का सिंह जंगलाचा राजा का असतो? कारण त्याला स्वतःवर विश्वास असतो. तू सिंह नाहीस का? चिंटू हसला आणि त्याच्या डोळ्यात एक नवीन चमक आली. दुसऱ्या दिवशी शिक्षकांनी हाक मारली, चिंटू, तू तयार आहेस का? त्याच्या छातीत धडधड होती, पण तो उभा राहिला. माझा आवडता प्राणी म्हणजे कासव, कारण तो संथ असतो पण चिकाटीचा असतो. तो थांबत नाही, तो शेवटी जिंकतो. शब्द थोडे अडखळले, पण आवाज खरा होता. वर्गात टाळ्यांचा गजर झाला. आपण काय शिकलो? जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तेव्हा तुमची सगळ्यात मोठी भीती तुमची ताकद बनते. पुढच्या गोष्टीत भेटूया रंगूला, एका कलाकाराला ज्याचं चित्र हरवलंय. गोष्ट 2, रंगू आणि हरवलेलं चित्र. रंगूला रंगांची मैत्री होती. त्याच्या चित्रात गावाचं रूप दिसायचं, नदी, झाडं, आकाश. एकदा त्याने चित्रकला स्पर्धेसाठी सुंदर चित्र तयार केलं, जणू ते चित्र बोलतं होतं. आई म्हणाली, हे नक्की जिंकेल रे बाळा. पण स्पर्धेच्या दिवशी चित्र सापडलंच नाही. शोधून शोधून दमला. निकाल जाहीर झाला. रंगूचं नाव नव्हतं. मित्र हसले, बघा रे, चित्रकाराचं चित्रच हरवलं. तो घरी आला, रंगपेटी कोपऱ्यात फेकली, डोळे भरून आले.
तेव्हा बाबा आले. त्यांनी त्याचा हात धरला. "रंगू, अपयश येतं, पण ते कायमचं थांबत नाही. खरं थांबतो तो आपण. तू थांबणार आहेस का?" रंगू विचारात पडला. त्या रात्री त्याने परत वही उघडली, ब्रश हातात घेतला आणि एक नवीन स्वप्न रंगवायला सुरुवात केली. एक वर्षाने त्याचं नाव पहिल्या क्रमांकावर होतं. पण सर्वात मोठं बक्षीस? त्याच्या डोळ्यात होता आत्मविश्वासाचा रंग, अगदी झळाळता. आपण काय शिकलो? जेव्हा जग तुमचं चित्र चुकवतं, तेव्हा पुन्हा रंग घ्या, कारण तुमच्या हातात तुमचं जग आहे. पुढच्या गोष्टीत भेटूया टीना नावाच्या गोड मुलीला, जिचा आवाज तिने स्वतः सापडला. गोष्ट 3. टीनाचं गुपित, माझा आवाज माझी ताकद. कधी कधी आपल्या मनात सगळी उत्तरं असतात, पण आपण ती बोलत नाही. का? कारण आपल्याला भीती वाटते. पण ही गोष्ट आहे टीनाची, जिने ती भीती हरवली. टीना हुशार होती. तिला सगळी उत्तरं पाठ असायची, पण वर्गात ती कधीच हात वर नसे करत. मनात सतत एकच विचार, जर मी चुकले तर सगळे हसतील. एक दिवस इतिहासाचा प्रश्न विचारला गेला, 1857चं स्वातंत्र्य युद्ध कोणी सुरू केलं? टीनाच्या डोक्यात उत्तर होतं, पण तोंडातून आवाजच निघेना. ती गप्प राहिली. शिक्षिकेने तिला हळूच वर्ग सुटल्यावर बोलावलं. मितालीच्या आवाजात कोमलता असते. "टीना," मॅडम म्हणाल्या, "तुझ्या मनातला आवाज दाबू नकोस. तो ऐकणं जगाला गरजेचं आहे. तू जे विचार करतेस त्याला किंमत आहे." त्या रात्री टीना आरशासमोर उभी राहिली. स्वतःला बघत म्हणाली, "मी चुकू शकते, पण मी प्रयत्न करीन." दुसऱ्या दिवशी वर्गात तोच प्रश्न पुन्हा विचारण्यात आला. क्षणभर शांतता आणि मग टीनाने हात वर केला, थोडा थरथरत पण धीट. "मंगल पांडे." तिचा आवाज सौम्य होता, पण स्पष्ट. संपूर्ण वर्ग स्तब्ध. शिक्षकांनी मान हलवली, बरोबर. टाळ्यांचा आवाज ऐकून तिच्या चेहऱ्यावर आलेलं हास्य, मिताली सांगते, जणू एखादं फूल पहिल्यांदाच फुललं. आपण काय शिकलो? आपल्या मनात असलेला आवाज तो जगाने ऐकायला हवा, कारण तोच आपल्या आत्मविश्वासाचा आवाज असतो. पुढच्या गोष्टीत आपण भेटूया आरवला, एक मुलगा जो चंद्रावर जायचं स्वप्न पाहतो. गोष्ट 4. आरव आणि चंद्राचं स्वप्न, आकाशाच्या पलीकडे.
कधी तुम्ही आकाशाकडे पाहून कल्पना केली आहे का? ताऱ्यांमधून उडतानाचा अनुभव, चंद्रावर पाऊल ठेवताना वाटणारी मज्जा. आरव तसाच होता, स्वप्नाळू पण ठाम. आरवला अंतराळात जायचं होतं. तो सतत पुस्तकं वाचायचा, ग्रहांबद्दल, चंद्राबद्दल, रॉकेट्सबद्दल. पण त्याचे शेजारी, नातेवाईक म्हणायचे, "हे आपल्यासारख्यांचं काम नाही रे, अभ्यास कर नीट, रॉकेट बॉकेट काही नाही." पण आरवचं मन वेगळं होतं. शाळेच्या विज्ञान प्रदर्शनात त्याने बनवलं एक छोटंसं रॉकेट मॉडेल. जुन्या बाटल्या, कार्डबोर्ड, वायर आणि त्याचा विश्वास. जेव्हा त्याने ते सादर केलं, शिक्षक थक्क झाले. "आरव, हे खूपच काल्पनिक आहे. तू कुठून शिकलास हे?" आरवने हसत उत्तर दिलं, "मी रात्री ताऱ्यांना विचारतो मॅडम." सगळे हसले आणि टाळ्याही वाजवल्या. त्या रात्री आरवने गट्टीवर आकाशाकडे पाहिले आणि म्हणाला, "माझं स्वप्न मोठं आहे, पण माझा आत्मविश्वास त्याहून मोठा." आपण काय शिकलो? स्वप्न फक्त बघायची नसतात, त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्याकडे उडायचं असतं. पुढच्या गोष्टीत आपण भेटूया एक जादुई आरसा आणि एक आजोबा, जे रोज त्याच्याकडे बघून जिंकायला शिकवतात. त्यासाठी तयार रहा.
गोष्ट 5. आजोबा आणि आरशातलं बळ. मनात पेरलेली जिंकणारी बीजं. कधीकधी आपल्याला वाटतं, मी फार खास नाही, पण खरं खासपण आरशात दिसतं. फक्त आपल्याला ते ओळखायला हवं. शौर्य नावाचा एक मुलगा होता. तो खेळात, अभ्यासात मध्यम होता. त्याला नेहमी वाटायचं, मी मागेच राहतो. तो आरशात बघायचा आणि पटकन नजर चुकवायचा. पण त्याचे आजोबा वेगळे होते. ते रोज आरशासमोर उभं राहून म्हणायचे, "मी शूर आहे, मी प्रयत्नशील आहे, मी बदल घडवणार आहे." शौर्य एक दिवस म्हणाला, "आजोबा, हे बोलून काय उपयोग? तुम्ही अजिबात बदलत नाहीत ना?" आजोबांनी हसून उत्तर दिलं, "बाळा, मन हे मातीसारखं असतं. तू रोज काय पेरतोस त्यावर उद्याचं फळ ठरतं. मी माझ्या मनात जिंकणं पेरतो." शौर्य विचारात पडला आणि एक प्रयोग करायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी तो आरशासमोर उभा राहिला, घाबरत पण प्रयत्न करत. "मी चुकतो, पण मी शिकतो. मी प्रयत्न करतो, मी थांबत नाही."
हळूहळू त्याच्या आवाजात दम आला, चालण्यात आत्मविश्वास आणि बोलण्यात प्रकाश. एक दिवस वर्गात शिक्षक म्हणाले, शौर्य, आज तुझं वागणं वेगळं दिसतं, काय झालं? शौर्य म्हणाला, आज मी आरशात बघितलं आणि मला माझा खरा मी दिसलो. आपण काय शिकलो? रोज आपण स्वतःशी जे बोलतो त्यातूनच आपलं मन तयार होतं आणि मनातूनच विजय उगम पावतो. पुढील गोष्टीत भेटूया एका साध्या पण विलक्षण मावशीला, जिने गरम भजीतून शिकवलं खरं मोठेपण काय असतं. गोष्ट 6. मावशीची भजी आणि मोठेपण. पाऊस पडत होता. शाळेच्या मागे एका छोट्याशा टपरीवरून गरम गरम भजीचा सुवास दरवळत होता. मिताली आणि तिची छोटी बहीण छत्री सांभाळत त्या टपरीपाशी पोहोचल्या. तिथे उभ्या होत्या मावशी. साधी साडी, कपाळावर टिकली, चेहऱ्यावर हसू आणि डोळ्यात प्रामाणिक तेज. भजी देताना मावशी म्हणाल्या, गरम खा हो, पावसात भजी म्हणजे सोनं. मितालीने विचारलं, मावशी, तुम्हाला रोज हेच काम करताना कंटाळा येत नाही का? मावशी हसल्या, अगं, काम लहान मोठं नसतं. मी भजी देते पण मनापासून, आणि हेच माझं मोठेपण. मी शिकले नाही, पण मी एक शिकलं, स्वतःवर विश्वास ठेवायचा आणि कामात मन द्यायचं. त्या दिवशी मितालीला समजलं, मोठं होणं म्हणजे मोठं काम करणं नव्हे, तर साध्या कामातही मोठं मन दाखवणं. पावसाचे थेंब टपटप वाजत राहिले, पण मावशीचे एक वाक्य तिच्या मनात रुजलं, प्रामाणिकपणे जे केलं जातं त्याला देवही आशीर्वाद देतो. आपण काय शिकलो? कामाचं स्वरूप नव्हे, त्यामागचा आत्मा आपल्याला मोठं करतो आणि आत्मा नेहमी विश्वासाने तेजस्वी असतो. पुढच्या गोष्टीत भेटूया संस्कृतीताईला, जिने मी आणि माझा आत्मविश्वास हे बोलून सगळ्यांना भारावून टाकलं. गोष्ट 7. ताईचा दिवस, मी आणि माझा आत्मविश्वास. संस्कृतीताई माझी शेजारीण, शांत, समजूतदार आणि खूप मेहनती. पण यावर्षी ती वेगळी दिसली, कारण ती एका खास गोष्टीसाठी सज्ज झाली होती. शाळेच्या वक्तृत्व स्पर्धेचं वेळापत्रक लागलं. विषय होता मी आणि माझा आत्मविश्वास. संस्कृतीने पहिल्यांदाच हात वर केला. ती बोलणार होती. तिच्या डोळ्यात धाडस होतं, पण पोटात फुलपाखरं. तिने दिवसरात्र तयारी केली. आईसमोर बोलणं, आरशासमोर सराव करणं आणि मनात सतत एकच वाक्य, माझं म्हणणं महत्वाचं आहे.
स्पर्धेच्या दिवशी ती स्टेजवर उभी राहिली. क्षणभर शांत, श्वास थांबलेला आणि मग ती बोलली, माझा आत्मविश्वास म्हणजे मी आरशात स्वतःकडे हसून पाहणं. आत्मविश्वास म्हणजे चुकूनही परत उभं राहणं. आत्मविश्वास म्हणजे हो, मी करू शकतो. तिच्या आवाजात विश्वास होता. शब्द तिच्या मनातून येत होते, खरे, साधे पण प्रभावी. वर्ग स्तब्ध, शिक्षक आनंदी आणि टाळ्यांचा आवाज मोठा. स्पर्धेनंतर अनेक मुले म्हणाली, संस्कृती, तुझं भाषण ऐकून मला पण धाडस वाटलं. ती फक्त स्पर्धा जिंकली नाही, तर अनेकांच्या मनात आत्मविश्वास पेरून गेली. आपण काय शिकलो? आत्मविश्वास म्हणजे फक्त मोठ्यांमध्ये बोलणं नव्हे, तो स्वतःशी केलेली प्रामाणिक मैत्री असते. पुढील गोष्टीत भेटूया ऋषीला, जो स्वतःशी बोलायला शिकतो आणि स्वतःचाच पहिला मित्र होतो. गोष्ट 8. ऋषी आणि स्वतःशी केलेली मैत्री. तूच तुझा पहिला मित्र. मितालीताई हलक्या स्वरात सांगते, कधी तुम्हाला वाटतं का की तुम्ही पुरेसे चांगले नाही, की इतरांमध्ये काहीतरी खास आहे पण आपल्यात नाही? ऋषी असाच विचार करायचा. पण एक दिवस त्याचं मन बदललं. ऋषी सतत स्वतःशी तक्रार करत राहायचा, मी चुकतो, मी कमी आहे, सगळे माझ्यापेक्षा हुशार आहेत. त्याच्या चेहऱ्यावर हसू कधीच दिसायचं नाही. एक दिवस त्याच्या वर्गशिक्षिकेने त्याला एक छोटी चिठ्ठी दिली. त्यावर फक्त एकच ओळ लिहिलेली होती, आजपासून रोज सकाळी स्वतःशी एक चांगली गोष्ट बोल, कारण तूच तुझा पहिला मित्र आहेस. सुरुवातीला ऋषी गोंधळला, मी स्वतःशी काय बोलणार? पहिल्या दिवशी तो म्हणाला, मी ठीक आहे. दुसऱ्या दिवशी, मी प्रयत्न करतो. तिसऱ्या दिवशी, मी शिकतोय. दिवसागणिक त्याचे शब्द बदलले आणि मनही. एक दिवस परीक्षा झाली. ऋषीने चांगले गुण मिळवले, पण त्याच्यापेक्षा अधिक आनंदित होते त्याचे शिक्षक, कारण त्यांना माहिती होतं ऋषीने फक्त अभ्यास नाही, तर स्वतःवरचा विश्वासही परत मिळवला होता. त्या दिवशी आरशात बघताना ऋषीने स्वतःला हसून सांगितलं, मित्रा, तू खरंच भारी आहेस. आपण काय शिकलो? स्वतःशी आपण जसं वागतो तसं जग आपल्याशी वागायला शिकतं आणि आपला पहिला मित्र आपणच असतो. पुढच्या गोष्टीत आपल्याला भेटेल एक खास योजना, फक्त 10 दिवसात आत्मविश्वास वाढवण्याची.
गोष्ट 9. 10 दिवसांची आत्मविश्वास योजना. 10 दिवशी बदलणारा मी. चिमुकल्यांनो, आता वेळ आहे एका जादुई गोष्टीची. पण ही गोष्ट ऐकायची नाही, अनुभवायची आहे. ही आहे 10 दिवसांची आत्मविश्वास योजना. साधेच 10 दिवस, पण प्रत्येक दिवशी एक छोटंसं पाऊल, जे तुमच्या मनात आत्मविश्वासाचं बीज रुजवेल. दिवस 1. आरशासमोर उभं राहून स्वतःला हसून सांगायचं, मी चांगला आहे. दिवस 2. काहीतरी नवीन शिकायचं, पुस्तकातून, आईकडून की शिक्षकांकडून. दिवस 3. कोणाचं तरी मनापासून कौतुक करायचं, आई, मित्र, भाऊ, कोणाचंही. दिवस 4. स्वतःचा एखादा अपयशाचा अनुभव लिहायचा आणि त्यातून काय शिकलो तेही लिहायचं. दिवस 5. आपल्या स्वप्नाचं चित्र किंवा गोष्ट बनवायची. दिवस 6. त्या स्वप्नासाठी एक छोटं पाऊल उचलायचं. कुठे लिहायचं, वाचायचं, विचारायचं. दिवस 7. आईबाबांना सांगायचं, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, मी शिकतोय. दिवस 8. कोणाला तरी स्वतःच्या गोष्टीने प्रेरणा द्यायची, जशी मितालीताई देते. दिवस 9. स्वतःसाठी एक छोटा आत्मश्लोक तयार करायचा. उदाहरणार्थ, मी प्रयत्न करतो आणि मी हरत नाही. दिवस 10. हे सगळं पुन्हा वाचायचं आणि स्वतःला आरशात पाहून म्हणायचं, मी बदललोय. या छोट्या गोष्टींचं मोठं सामर्थ्य आहे. रोज थोडंसं केलं की मन मोठं होतं आणि मोठं मन म्हणजेच आत्मविश्वासाचं घर. आपण काय शिकलो? बदल अचानक होत नाही, पण रोजचं एक पाऊल आपल्याला जिथे पोचायचंय तिथे नेऊन सोडतं. पुढच्या गोष्टीत भेटूया खऱ्या आयुष्यातल्या काही लोकांना, ज्यांनी स्वतःवर विश्वास ठेवून चमत्कार घडवले. गोष्ट 10. यशस्वी लोकांची गोष्ट. साधी माणसं, खास कामं. चिमुकल्यांनो, आतापर्यंत आपण गोष्टी ऐकल्या ज्या कल्पनारम्य होत्या, स्वप्नवत होत्या. पण आता मी तुम्हाला खऱ्या आयुष्यातल्या काही लोकांच्या गोष्टी सांगते, जी अगदी आपल्यासारखेच होते, पण त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवून काहीतरी खास केलं. डॉक्टर APJ Abdul Kalam, स्वप्न पाहणारा वैज्ञानिक. डॉक्टर कलाम लहानपणी रामेश्वरममध्ये पेपर विकायचे. शाळेनंतर ते तासन तास पुस्तकांमध्ये हरवलेले असायचे. ते म्हणायचे, स्वप्न तेच असावं जे तुम्हाला झोपायला देत नाही.
त्यांनी इस्रोमध्ये आणि डिफेन्स प्रोजेक्ट्समध्ये काम केलं, भारताचे राष्ट्रपती झाले आणि आज लाखो विद्यार्थ्यांसाठी प्रेरणा आहेत. आपण काय शिकलो? स्वप्न बघा आणि त्यावर पूर्ण विश्वास ठेवा, मग ती एक दिवस खरी होतात. डॉक्टर आनंदीबाई जोशी, पहिल्या भारतीय महिला डॉक्टर. जेव्हा भारतात स्त्रियांना शिक्षणही मिळत नव्हतं, तेव्हा आनंदीबाईंनी डॉक्टर होण्याचं स्वप्न पाहिलं. त्या फक्त 19 वर्षांच्या होत्या जेव्हा अमेरिकेला गेल्या आणि वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. आज त्यांच्या नावाने शेकडो रुग्णालयं, सन्मान आहेत आणि मुलींना वाट दाखवणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरल्या. आपण काय शिकलो? धाडस आणि आत्मविश्वास यांचं संमिलन म्हणजेच खऱ्या अर्थाने पुढे जाणं. सरला ठकराल, भारताची पहिली महिला वैमानिक. सरला ठकराल फक्त 21 वर्षांची होती जेव्हा तिने आपलं पहिलं विमान उडवलं. तेव्हा